जसं कळायला लागलं तेव्हापासून एकच हे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं त्याशिवाय मागं नाही हटायचं आणि हाच संकल्प आहे आता की मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय आता मुंबई सोडायचं नाही दौरा नाही दादा म्हणताय ना त्याला हे गाठी भिटी आता गाठी भिटी आता आपल्या गोदा पट्ट्या गोटदा गोदापट्यातल्या एकशे तेवीस गावाला चार पाच महिन्यापासून भेटलोच नाहीत एकमेका गावाने गाठी पिटी घेऊन उभ्या चर्चा करायसाठी एकशे तेवीस गावात जे आहेत गोदापट्ट्यातले तर चार जानेवारीपासून सुरुवात करतो आहे आम्ही गोदापट्ट्यातले गोदापरी गाव हां गोदापट्ट्यातल्या गावांना भेटा चार जानेवारी पाच जानेवारी सहा जानेवारी <coughs> सात जानेवारी आणि बहुतेक आठ जानेवारीपर्यंत टाकला रात्री आता ते लिहिलेलं थोडं राहिलं आहे मागं गडबडीत आठ जानेवारीपर्यंत टाकलं आहे आणि इथल्या इथंच येतो गोदापट्ट्यात पहिले जे एकशे तेवीस गावांना उठाव केला होता मराठा आरक्षणासाठी त्यांच्याकडे जाणंच नाही झालं चार पाच महिन्यात महाराष्ट्रभर जाणं झालं सगळ्या मराठा बांधवांकडून त्यांच्याकडे जाणंच नाही झालं तर मग ते त्यांच्याकडे जायचं ठरवलं मुंबईला आपलं शिष्टमंडळ गेलं होतं मैदानाची पाहणी केली काय काय तयारी केली शिष्टमंडळ आलंच नाही आणखी आढावा घेतला हा तीन मैदानं त्यांनी बघितली आझाद मैदान शिवाजी पार्क आणि बीकेशन तिन्ही पण आम्हाला लागत आहेत तिन्ही पण मग आमरण उपोषण मात्र आझाद मैदानला होणारे किंवा मग शिवाजी पार्कला होणार आहे दोन्हीपैकी एका जागा शंभर टक्के होणार आणि दोन्ही ग्राउंड आम्हाला लागत आहेत आणि सरकार ते उपलब्ध करून देईल शंभर टक्के कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोयी सुई करणार हसन मुश्रीफ यांनी असा दावा केला आहे की म्हणून पाटील जे वीस तारखेला मुंबईकडे येणार आहेत त्यांना याची गरज पडणार नाही आणि त्या गरज आम्ही त्यांना आरक्षण देऊ चांगली गोष्ट आहे ना आम्ही कुठं नाही म्हणतोय आम्हाला मुंबईला जायची हौसच नाही परंतु घराघरातून मराठा पेटलेला मराठाही घरातून उठणार आणि एवढीच वेळ आहे मराठ्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा एकजूट दाखवण्याची हे शेवटचं आंदोलन पण इतक्या ताकदीनं मराठी बाहेर येणारे तर मराठा समाजाला यावं आणि पुऱ्या ताकतेनं बाहेर पडा कोणी म्हणायचं नाही ते लांब आहे खूप गर्दी आहे गर्दीत नको गर्दी तर करायची आपल्याला गर्दीतच तर चाललो तरच सरकार आपला अन्याय ऐकणारे आपल्या पोरांना मोठं करण्यासाठी आरक्षण देणारे आपण जितकी गर्दी करू तितका मराठा समाज ताकदीनं तितकं सरकार आपलं काम लवकर करणार त्यामुळे मराठा समाजाने ताकदीने एकत्र यावं ही मराठा समाजाला विनंती विनंतीपणे आणि सगळ्या सुविसुविधांना एकत्र या सगळ्या गोष्टी घेऊन या तुमचे जे जे वाण असतील ते घेऊन या कोणी आडवत नाही गुन्हे होत नाहीत काय नाही त्याची काळजी करू नका ओबीसी समाजाचे नेते आहेत भगवनराव तायवाडे ते असं म्हटले की आंदोलन करताना आपण जी मागणी करतो ती संविधान आणि न्यायालयाच्या कक्षेत असली पाहिजे आणि आपण जर छप्पन नोंदी सापडल्या म्हणजे चोपन्न लाख छप्पन लाख त्या नोंदी दिशाभूल करणाऱ्या आहेत आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगितलंय मीडियाच्या बांधवांनीच ते आकडा सांगितलेला आहे त्यांचे इतके खोलवर मुळं रुजलेले आहेत मीडियाच्या बांधवांचे की देशात कोणाचेच रुजलेले नाहीत आणि सरकारनं सुद्धा एक दोन वेळेस सांगितलेलं आहे आम्ही सांगितलंय म्हणजे आम्ही त्यांनी सांगितलेलं तेच तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळं काय सांगायचं आणि असंविधानिक मागणी आहे का नाही आता ते तर अभ्यासक आहेत त्यांच्या तर लक्षातच यायला पाहिजे संविधानिक आहे का नाही कारण ज्या अर्थी ज्या मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या ते संविधानाच्या नियमात आहेत कायद्याच्या चौकटीत येत एवढ्या त्यांच्या शंभर टक्के लक्षात यायलाच पाहिजे आणि त्यांच्या आरक्षणाला कुठं आम्ही धक्का लावतोय एस जीच्या एन टी आणि व्हिज एन टीच्या धनगर बांधवांच्या नोवंजारी बांधवांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत त्यामुळं त्यांनी विनाकारण आंदोलन करायची गरजच नाही त्यांनी तर उलट गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना सपोर्ट द्यायला पाहिजे आमचा पण त्यांना सपोर्ट आहे आणि कायम राहणार आहे त्यांनी साथ दिली आणि नाही बी दिली अरे धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी आमचा हा ज्वलंत मुद्दा आहे याच्यानंतर आम्ही त्याला हात घालणार आणि गोरगरीब धनगर बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही गोरगरीब मुस्लिम बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही ते पण आम्ही बघणार आहेत बघतोत का नाहीत बघा आपण जो दावा केला आहे मुंबईला जाण्यासाठी तीन कोटी मराठा जाणार आहेत परंतु तायवाडी यांचा असा प्रश्न आहे की महाराष्ट्रात सर्व लोकसंख्या बारा कोटीच आहे तीन कोटी मराठा आले कुठून आले कुठून म्हणल्यावर त्यांचं मग आता त्यांना पुन्हा सांगतो त्याचा अभ्यासक येत त्यांना हे तरी माहीत पाहिजे ना की मराठा समाज सहा कोटी आहे म्हणून तितकं तर माहीत असलंच पाहिजे त्यांना कारण ते राज्याचे अभ्यासक आहेत कायद्याचे पण आहेत एका समाजाचं मोठं नेतृत्व पण करतात चला ठीक आहे त्यांच्या त्यांच्या अभ्यासाप्रमाणे ते बोलत असतील पण आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही कारण ते त्यांना आम्ही विरोधक मानत नाहीत आणि मानणार सुद्धा नाहीत कारण ते लहान मोठे भाऊ आहेत आम्ही देवेंद्र फडणवीस जे आहे ते सुद्धा केलं मराठा आरक्षण वगैरे वगैरे याचा काही उल्लेख आता प्रक्रिया त्यांची सुरू आहे आता त्यांनी मुद्दा घेतला तरच आरक्षण मिळणार आहे असं थोडं नाही घेतला म्हणून मिळणार नाही असं थोडंच आम्ही लढायला सज्जेत आम्ही मिळू त्यांच्याबद्दल काय आम्हाला काही रागृह शासनाचं काही कारण नाही ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेस होता आता मधल्या काळात ते काम करायलेत आरक्षणासाठी आमची मागणी मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सगळ्या नऊ बी सी आरक्षणातून त्याच्यावर आम्ही ठाम येतो आणि ती आम्ही घेणार आहेत आता जानेवारी महिन्यामध्ये जवळपास पंधरा तारखेपासून महाविकास आघाडी असेल किंवा मग भाजप सेना युती असेल यांचे सभांचे दौरे चालू होत आहेत आणि या जनयात्रा यात्रा संघर्ष यात्रा, यात्रा सुद्धा निघत आहेत याला मराठा समाज विरोध करणार यात्रेला आमचा आमचा लढा मराठा आरक्षणासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आता विस्तार केला सगळा मराठा मुंबईकडं निघालो आमचं दिशा आणि ध्येय दोन्ही ठरले आम्ही परवाच सांगितलं आमची दिशा आहे मुंबईकडंच कूच कर करायची आणि लाखानं मराठा तिकडं निघणारे आणि ध्येय हे मराठा आरक्षण ओबीसीतूनच घेऊन माघारी यायचं त्यासाठी आम्ही निघालो त्यांच्या दौऱ्याबद्दलचं ते त्यांचं ठरवतील पण मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत ते निवडणुका घेणार नाही हां दादा आ, दोन हजार चोवीस आता येथे काही तासांवरती येऊन ठेपलाय नवीन वर्षाचा तुमचा नेमका काय संकल्प असणार असं काही नाही पण संकल्प जन्मल्यापासून जसं कळायला लागलं तेव्हापासून एकच आहे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळून द्यायचं त्याशिवाय मागं नाही हटायचं आणि हाच संकल्प आहे आता की मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय आता, आता मुंबई सोडायचं आणि मराठा बांधवांनासुद्धा माझी विनंती हे सगळे कामं पटापट उरकून घ्या घरी कोणी थांबू नका याच्यात एवढी गर्दी दाखवा एवढी एकजूट दाखवा मिळेल तेव्हा या पण पोराला एवढी संधी आरक्षण देण्याची याचं आपल्याला सोनं करायचं आपली स्पष्ट मागणी तिच्यात आपण कुठंही बदल केलेला नाही बदललेलं सुद्धा नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसीतून आरक्षण आणि ते आपण घेणार त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी घरं सोडा घराच्या बाहेर पडा तरच पोरं मोठे होणार आहेत कोणीही घरी राहण्याचा विचारच करू नका तिकडं गर्दी आहे आपण कशा जायचं गर्दीत त्रास होईल गर्दीच झाली पाहिजे म्हणून तर आपल्याला संख्या वाढवायची तरच सरकार आपल्याला न्याय देणार आहे नसता आपल्या पोरावर पुन्हा अन्याय होईल आता पोरांवर अन्याय होऊ देऊ नका ही तुम्हाला हा जोडून विनंती मिळेल त्या वाहनांची तयारी करा आणि विशेष करून आणखीन एक सांगतो तुम्ही एक तारखेपासून म्हणजे त्या नवीन वर्षापासून गावागावात पुन्हा एकदा गावं पिंजून काढा बैठका सुरू करा गावागावात तालुकाभर आणि जिल्हाभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात मराठा समाजानं बैठकी चालू करा समज गैरसमज काही ठेवू नका सगळे काढून टाका मराठवाड्यासाठी सुद्धा पुन्हा समिती मराठवाड्यात येऊन काम करणार मराठवाड्यात सुद्धा आणखी नोंदी सापडण्याचं काम करणार आहे सगळ्यांना न्याय मिळणार आहे काही काळजी करायचं कारण नाही कोणीच फक्त घराच्या बाहेर मराठा म्हणून एकजुटी न पडा मतभेद मनभेद ठेवू नका प्रसिद्धीसाठी तो अजिबात ठेवू नका आपल्या पोरांना काय मिळतंय याच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी सहकार्य करा कारण याच्यात काही असते कुणीही संभ्रम तयार करून घेऊ नका स्वतःला थोडं महत्त्व कमी मिळालं की काही उलटं सुलटं बोलणार असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या लेकरांसाठी बाहेर पडा आपली स्पष्ट भूमिका आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आणि ते आपण घेणार गैरसमज स्वतःच्या परिस्थितीसाठी किंवा त्यांना मानसन्मान कमी पडला की त्याच्यासाठी काही जण बोल बोलत असते सगळं दुर्लक्ष करा ऐकायचं सुद्धा दुर्लक्ष करा समोर एकच ध्येय ठेवा स्वतःचा मुलगा स्वतःची जात आणि ओबीसीतून आरक्षित